लागलेला आहे, तर ते आपण कशाप्रकारे चेक करता येईल ते आपण चेक करू ऑनलाईन वेबसाईटवरती. तर तुम्ही पहिले अगोदर MIDC result नावाने सर्च करायचं. त्याच्यानंतर या 2 नंबरच्या वेबसाईटवरती क्लिक करायचं, मध्ये रिक्रुटमेंट नावावर. त्याच्यानंतर खाली यायचं, मेनूमध्ये यायचं. मेनूमध्ये आल्यानंतर रिक्रुटमेंटवरती क्लिक करायचं. 2023 दिले तिथे क्लिक करायचं. त्याच्यानंतर खाली यायचं, सर्वात खाली. तर इथं बघा लाल कलरमध्ये ऑनलाईन परीक्षेचा निकाल 12व्या क्रमांकावरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला सर्व निकाल भेटून जातील. कार्यकारी अभियंता गट निकाल, उपअभियंता गट अ निकाल डाउनलोड करायचं. इथून तुम्हाला जो निकाल हवा आहे तो तुम्ही डाउनलोड करू शकता. इथून तुमचा कुठला निकाल असो तो तुम्ही डाउनलोड करू शकता. कनिष्ठ अभियंता, लघुलेखक, सहाय्यक गट जे जे आहेत ते ते सर्व येतील. पंप चालक, जोडारी, सहाय्यक कार्यकारी गट, जो तुमचा निकाल आहे तो सहाय्यक अग्निशामक अधिकारी गट, आपण हे अग्निशामक विमोचक गट, म्हणजे टोटल 34 जणांचा result लागलेला. तर cutoff बघू आपण, cutoff किती लागले. मित्रांनो, cutoff गेला त्याचा, cutoff गेला आहे assistant engineer civil form B या पोस्टसाठी cutoff गेला आहे 90. पासिंग टोटल 90ची राहते आपली. IBPS TCS पॅटर्ननुसार 200पैकी 90ची पासिंग येते टोटल. बघू शकता तुम्ही निकाल, cutoff वगैरे सर्व दिले त्यांनी. सर्वांचा result लागलेला आहे. cutoff वगैरे किती लागले सर्व चेक करू शकता तुम्ही, बघू शकता. सर्वांचा cutoff बिन दिले त्यांनी, किती cutoff गेला आहे, काय गेलं आहे.
धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.